नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपला आपल्या यूट्यूब चॅनल RankUp M P S सीवर. तर हा आपल्या StateBoard सिरीजचा नववा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दक्षिण भारतातील काही प्राचीन राज्ये. यामागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं मौर्य साम्राज्यानंतरची काही राज्ये. तर हा व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. तिथे आपण डेली करंट अफेअर, नोट्स आणि इतर काही गोष्टी शेअर करत असतो, तर त्याने देखील तुम्हाला फायदा होईल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरू करूया आपल्या व्हिडिओला. भारताच्या प्राचीन इतिहासात दक्षिण भारतातील तीन महाराजसत्तांचा उल्लेख नेहमीच अभिमानाने केला जातो, तो म्हणजे चेर, पांड्य आणि चोळ. या तिन्ही राज्यांचा उल्लेख केवळ रामायण आणि महाभारतातच नाही, तर प्राचीन तामिळ संगम साहित्य आणि सम्राट अशोकाच्या शिलालेखांमध्ये देखील सापडतो. चेर राजवंश केरळच्या किनाऱ्यावर वसलेलं होतं आणि मुझिरीस या प्रसिद्ध बंदरातून त्यांचा व्यापार समुद्रमार्गे चालत होता. पांड्य राज्य तामिळनाडूमध्ये वसलेले होते आणि त्याची राजधानी होते मदुराई. हे राज्य उत्कृष्ट दर्जाच्या मोत्यांसाठी जगभरात प्रसिद्ध होतं. तर चोळ राजवंश तिरुचिरापल्लीच्या आसपासच्या प्रदेशावर राज्य करत होतं. पुढे त्यांनी राज्यविस्तार समुद्रापारपर्यंत देखील केला. आता आपण बघूया सातवाहन राजघराण्यांबद्दल. तर याची स्थापना सिमुक नावाच्या राजाने केली होती. याची राजधानी पैठण म्हणजेच प्रतिष्ठान होती. सातवाहनांची एक खास परंपरा म्हणजे काही राजे आपल्या नावाआधी आईचं नाव लावत असत. उदाहरणार्थ गौतमीपुत्र सातकर्णी. गौतमीपुत्र सातकर्णी हा सातवाहनांचा सर्वात पराक्रमी राजा मानला जायचा, ज्याने शकांचा राजा नहपान याचा पराभव करून आपल्या साम्राज्याची ताकद सिद्ध केली. त्याच्या शौर्यामुळे त्याला त्रिसमुद्र तोय पीत वाहन म्हणजे ज्याच्या घोड्यांनी तीन समुद्रांचं पाणी प्यालं आहे अशी उपाधी मिळाली. त्याचं साम्राज्य नर्मदा नदीपासून थेट तुंगभद्रा नदीपर्यंत हे पसरलेलं होतं. आता बघूया राजा हाल आणि सातवाहन काळातील कला व व्यापाराबद्दल. तर राजा हाल यांनी गाथा सप्तशती हा महाराष्ट्री प्राकृत भाषेतील महत्त्वपूर्ण ग्रंथ रचला, ज्यातून तत्कालीन लोकजीवनाची झलक मिळते. सातवाहन काळ हा कला, संस्कृती आणि व्यापारासाठी सुवर्णयुग ठरला. अजिंठा, नाशिक, कार्ले, भाजे आणि जुन्नर येथील अद्वितीय लेणी हाच याचा पुरावा आहे. काही नाण्यांवरील जहाजांच्या प्रतिमांमुळे सागरी व्यापाराचे महत्त्व हे स्पष्ट होतं. आता आपण बघूया वाकाटक राजघराण्याबद्दल. याचा संस्थापक होता विंध्यशक्ती. याचे दोन भाग पडतात. पहिली शाखा म्हणजे नंदीवर्धन, जी आजच्या नागपूरजवळ आहे, आणि दुसरी शाखा म्हणजे वत्सगुल्म, जी आजच्या वाशिममध्ये आहे. महत्त्वाचे मुद्दे याच्यातील काय आहे की पहिला प्रवरसेन याने साम्राज्याचा विस्तार माळवा गुजरातपासून कोल्हापूरपर्यंत म्हणजेच कुंतलपर्यंत केला. दुसरा रुद्रसेन, गुप्त सम्राट दुसरे चंद्रगुप्ताची मुलगी प्रभावती हिचा विवाह याच्याशी झाला होता. हरिषेण याचा मंत्री वराहदेवाने अजिंठा येथील सोळा क्रमांकाचे लेणे खोदवून घेतले होते.
आणि दुसरा प्रवरसेन जो होता त्याने सेतुबंध हा महाराष्ट्रीय प्राकृत भाषेतील ग्रंथ लिहिला. आता आपण बघूया चालुक्य घराण्याबद्दल. या साम्राज्याची पायाभरणी सहाव्या शतकात पहिला पुलकेशीने केली आणि त्याची राजधानी होती बदामी, ज्याला त्या काळी वातापी म्हणून ओळखलं जायचं. पण चालुक्यांच्या इतिहासात सर्वात लक्षवेधी व्यक्तिमत्व म्हणजे दुसरा पुलकेशी. त्याने केवळ आपल्या साम्राज्याचा विस्तारच केला नाही, तर उत्तरेतून आलेला सामर्थ्यशाली सम्राट हर्षवर्धनाचे आक्रमण देखील धैर्याने परतवून लावले. चालुक्य हे केवळ युद्धातच नव्हे तर कलाविकासातही आघाडीवर होते. त्यांनी बदामी, ऐहोळ आणि पट्टदकल येथे भव्य मंदिर उभारणी, जी आजही त्यांच्या कलात्मक दृष्टीचे साक्ष देतात. विशेष म्हणजे पट्टदकलची मंदिरे आजही युनेस्को जागतिक वारसा यादीत समाविष्ट आहेत. आता आपण बघूया पल्लव राजघराण्याबद्दल. तर यांची राजधानी होती कांचीपुरम, जी त्या काळी केवळ एक राजकीय केंद्र नव्हतं तर ज्ञान, संस्कृती आणि वास्तुकलेचं एक महत्त्वाचं ठिकाण होतं. पल्लवांमधील महेंद्रवर्मन हा केवळ एक कर्तबगार राजा नव्हता तर स्वतः नाटककार देखील होता. म्हणजे राज्यकारभारासोबत त्याला कला संस्कृतीचीही मनापासून आवड होती. त्याचा उत्तराधिकारी नरसिंहवर्मनने तर पल्लवांची लौकिक आणखी वाढवला. महाबलीपुरम येथील अप्रतिम रथमंदिरे जी खडकात कोरलेली आहे, हे त्याच्या कलाविषयक दृष्टीने एक उत्तम उदाहरण आहे. पल्लवांची ताकद फक्त जमिनीपुरतीच मर्यादित नव्हती, तर त्यांचं आरमार इतकं प्रबळ होतं की त्या आग्नेय आशियातील देशांशी घट्ट व्यापार आणि सांस्कृतिक संबंध प्रस्थापित केले होते. म्हणूनच पल्लव राजघराणं आजही आपल्या अद्वितीय कलाकृतींनी आणि सागरी सामर्थ्याने स्मरणात राहिलं आहे. आपण बघूया राष्ट्रकूट राजघराण्याबद्दल. तर दंतीदुर्ग या राजाने राष्ट्रकूट राजघराण्याची स्थापना केली. त्याने केवळ सत्ता स्थापन केली नाही तर महाराष्ट्राला एक नवं राजकीय बळ दिलं. पण राष्ट्रकूटांचं वैभव शिखरावर नेणारा नाव म्हणजे कृष्णराजा पहिला. त्याच्या कारकिर्दीत साकारलं गेलेलं वेरूळचं अद्भुत कैलास मंदिर, जे आजही आपल्या शिल्पकलेचं आणि वास्तुकलेचं एक अनोखं उदाहरण मानलं जातं. एका अखंड दगडातून खोदून तयार केलेले हे मंदिर त्या काळातील कौशल्य, कलात्मकता आणि धार्मिक भावनेचं सर्वोच्च प्रतीक आहे. आता आपल्या पुस्तकामध्ये काही अधिकची माहिती दिली आहे आणि ती माहिती दिली आहे Periplus of the Erythraean Sea या पुस्तकाबद्दल, तर ती आपण बघूया. इसवी सनाच्या पहिल्या शतकात एक ग्रीक खलाशी समुद्रावरून प्रवास करत होता. त्याने पाहिलेलं, अनुभवलेलं आणि ऐकलेलं सगळं एका अद्भुत ग्रंथात त्याने नोंदवलेलं आहे आणि त्याचं नाव होतं Periplus of the Erythraean Sea. या ग्रंथात भारत, इराण आणि इजिप्त यांच्यातील गजबजलेला सागरी व्यापार, त्यातील मार्ग, बंदरे आणि वस्तूंची देवाणघेवाण याची तपशीलवार नोंदणी दिलेली आहे. भारतातील बॅरीगाझा म्हणजे आजचं भडोच, नालासोपारा, कल्याण आणि मुझिरीस यांसारख्या महत्त्वाच्या बंदरांचा उल्लेख यात आढळतो. असं म्हणता येईल की हा ग्रंथ म्हणजे त्या काळच्या आंतरराष्ट्रीय व्यापाराचा एक जिवंत नकाशाच आहे. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.